या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशन आणि मुंबईस्थित एंजल लिंक फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं आजरा तालुक्यातील उत्तूर येथील केंद्रीय आणि कन्या शाळेत ई लर्निंग संच आणि वॉटर एटीएम सेंटरचा लोकार्पण सोहळा झाला. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे म्हणाले, राजे फाउंडेशनमार्फत कागल गडहिंग्लज उत्तूर विभागात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. गट तट न पाहता नागरिकांना लाभ देण्याचा आमचा उद्देश आहे. त्यांनी यापुढेही विभागनिहाय उपक्रम वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला. या उपक्रमातून ई लर्निंग, पिण्याचं शुद्ध पाणी, आरोग्य तपासणी, शालेय साहित्य वाटप, गुणवंतांचा सत्कार, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, व्यावसायिक प्रशिक्षण असे उपक्रम राबवले जात आहेत. सरपंच किरण अमनगी, शिक्षक नेते जनार्दन निउंगरे यांनी घाटगे यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी धनाजी उत्तुरकर, विठ्ठल उत्तुरकर, संदेश रायकर, पूजा उत्तुरकर, कोमल गोरले, अनिल बागणे, संतोष गुरव आदी मान्यवर उपस्थित होते.